फेरबदल जर झाला एखादा तर मला वाटते संतोष बांगरला मंत्रिपद देतील असं मला वाटतं.
महाराष्ट्रामध्ये कावड यात्रा प्रसिद्ध आहे. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या कावड यात्रेचं आयोजन करता. यंदाच्या कावड यात्रेचं स्वरूप काय असेल, कोण कोण येणार आहेत आणि काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण मास निमित्ताने दुसऱ्या सोमवारी आम्ही कावड यात्रा काढत असतो. या कावड यात्रेला दरवर्षी सन्माननीय महाराष्ट्राचे नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे हे येत असतात. यावर्षी सुद्धा ते या कावडमध्ये सामील होणार आहेत आणि शिवभक्तच्या सोबत किमान 5 किलोमीटर ते पदयात्रेमध्ये सामील होतील.
साहेब, महायुतीमधले कोणी काही मंत्री उपस्थित राहणार आहेत का आणि त्या संदर्भात काही तुम्ही निमंत्रण दिले का? सीएमला काही निमंत्रण दिले का?
या ठिकाणी प्रताप सरनाईक असतील, भरतशेठ गोगावले असतील, दादा भुसे असतील, योगेश कदम असेल, संजय राठोड असतील, हे अनेक मंत्र्यांना निमंत्रण दिलेलं आहे आणि माझे सहकारी आमदार ते सुद्धा या कावडमध्ये सामील होतील.
संजय राऊतांनी आता पत्रकार परिषदेत सांगितलं की काही दिवसामध्ये महायुतीच्या 8 मंत्र्यांना डिच्चू मिळणार आहे. तर ह्या सगळ्या वक्तव्यामुळे खळबळ उडालेली आहे. मंत्रिमंडळामध्ये काही
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
फेरबदलाचे संकेत आहेत का?
ते संजय राठोडला लागले काय? आपल्या संजय राऊत, तो संजय राऊत तुम्हाला माहित आहे, काही बोलतो काही म्हणतो, त्याच्यामुळं त्याच्याकडे लक्ष देण्याचं काम नाही. महायुतीचं सरकार चांगलं काम करत आहे, महायुतीचे मंत्री चांगलं काम करत आहेत, याच्यात कुठल्याही प्रकारचा फेरबदल होणार नाही. फेरबदल जर झाला एखादा तर मला वाटते संतोष बांगरला मंत्रिपद देतील असं मला वाटतं.